साई बालका अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादि लक्षणं एकं नित्यं
एकं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुपदं ध्यानमलं गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं
नमामि. वाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरु परं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
करून घेतो सख्य शक्यतो भक्तीचे लागले. कैसे सख्यत्व तयाचे ते वर्णवे नावाचे निसंतान केले कौरवाचे सख्यत्व पद घेऊन या.
मग आता या ठिकाणी सख्यत्व भक्तीचं महात्म्य काय आहे? या ठिकाणी नविधा भक्तीमधली एक भक्ती आहे सख्यत्व भक्ती. मग आता आपल्याला सख्यत्व भक्ती बाबा कोण केली? सख्यत्व भक्ती केली अर्जुनानं श्रीकृष्णासोबत. आणि सख्यत्व भक्तीचं महात्मा आहे, सख्यत्व भक्तीकडून कौरवाचं निसंतान केलं म्हणजे असं सख्यत्व भक्ती तसे अर्जुनानं केली, देव प्रसन्न केला त्याला.
सुभद्रा भगिनी दिली तया अंगीकारले नीच कार्या कोठे उणे पडती तया निजांगे सांभाळीते.
आता एवढंच नाही तर स्वतः श्रीकृष्ण परमात्मानं सुभद्रा जे भगिनी होती कृष्णाची ते बहीण अर्जुनाला दिली.
हरी आणले भीष्म द्रोणासे क्षीण केले सूर्यपुत्रासे लपोने आत्मारीसे जयद्रथासी वधिले.
आता त्या ठिकाणी श्री भीष्म जे होता महादारुण महायोद्धा असणारा पराक्रमी, ज्यावेळेस कौरवाचा पांडवाचा सर्व धुवा धुवा करून टाकावा एवढं सामर्थ्य त्या गंगा भीष्माकडे होतं, परंतु सखेत्व भक्ती होती अर्जुनाची श्री कृष्ण परमात्माची, म्हणून देवानं त्या भीष्माला भीष्माला बी हरून टाकून दिलं आणि अर्जुनाचं रक्षण केलं. पुन्हा जयद्रथ होता, त्या ठिकाणी जयद्रथानं अभिमन्यूला लात मारली होती आणि अर्जुनानं प्रतिज्ञा केली होती की सूर्य अस्त होण्याच्या आधी मी तुझा शिरछेद करील, नाही तर अग्निकाष्ठ करील घेईन. त्यावेळेस सूर्य मावळत नव्हता, जयद्रथ हा लपून टाकला, भेटतच नव्हता, परंतु शेवटी श्रीकृष्ण परमात्मानं सुदर्शन चक्रानं सूर्य आच्छादित केला आणि मग हे पाय मला आणि त्यावेळेस मग जयद्रथ बाहेर निघाला, अर्जुन कसा मरते बघा. तर मग सूर्याचं किरण उघडे केले, चक्र हटविलं आणि हे बघ मला इकडे सूर्य आणि इकडे जयद्रथ, आणि त्या जयद्रथाचा मृत्यू बी झाला आणि अर्जुनाचा प्राण वाचला. अशा कितीतरी असंख्य विघ्नातून संकटातून अर्जुनाला सखेत्व भक्तीचे कारण ईश्वर सखेत्व प्राप्त झालं आणि सखेत्व भक्ती अर्जुनाने केली म्हणले.
ब्राह्मण पुत्रा कारणे क्षीर समुद्री केले पेने अर्जुनाचे वाचिले प्राणे सत्यव्रती केली तयाची.
आणि त्याच्यानंतर सर्व मग आता ब्राह्मणाचे पुत्र जन्मताच मृत्यू पावत होते, जन्मताच मृत्यू पावत होते, परंतु त्या मृतपत्रात पावतात त्याचं रक्षण मात्र कोणी करत नव्हतं. शेवटी अर्जुन म्हणला सटवीपासून म्या त्या पुत्राचं रक्षण करतो म्हणून अर्जुनानं पण केला आणि पण करून त्या ब्राह्मणाच्या प्रसूत होणाऱ्या त्या ब्राह्मण ब्राह्मण स्त्री होती माता, त्या मातेच्या घराभोवताल सर्व बाणाचं एक कवच तयार केलं आणि स्वतः धनुष्य बाण घेऊन अर्जुन दरवाजावर उभा राहिला. पण प्रसूतीची वेळ होण्याबरोबर आणि याला वाचलो नाही तर मी अग्निकाष्ट अग्नीमध्ये प्राण आपला देईन म्हणला, असे प्रतिज्ञा केली अर्जुनानं. मग आता शेवटी तो ले लेकराचा मृत्यू व्हायचा झाला. झाल्यावर हा अर्जुन काय करू लागला तर पुन्हा लाकडं जमा करून आपला प्राणाची आहुती त्या अग्नीमध्ये देऊ लागला. त्यावेळेस श्रीकृष्ण परमात्मानं येऊन रथावर बसिलं आणि दधी समुद्र, सात समुद्राच्या पलीकडचे दधी समुद्र आहे, त्या दधी समुद्राच्या ठिकाणी नेलं आणि ते सात लेकरं त्या नऊ लेकरं त्या ब्राह्मणाची त्या ठिकाणी होती आणि ते सर्व आणून दिले आणि अर्जुनाला पण पण शेवटाला नेला आणि अर्जुनाचा प्राण वाचिला. हे सर्व प्रभाव त्या सख्यत्व भक्तीचा झाला. म्हणजे
लाज राखावयासे द्रौपदीचे वस्त्रे आणली देशोदेशीचे वळवण केली भगिनीचे हरुषे निर्भय करोनिया.
हो, वस्त्रहरण केलं सरभर सभेमध्ये, परंतु कृष्ण परमात्मा दुशासन वस्त्र फेडता फेडता थकून गेला, पर द्रौपदीच्या अंगावरलं वस्त्र संपलं नाही. हा सर्व काय होता प्रताप, तर ईश्वराचा प्रताप होता, सख्यत्व भक्तीचा प्रताप होता. म्हणजे
आसोमेघ करविला राजसूय याग सिद्धीशी नेला पराभिवी पराभविले जरासंधाला नाना उपाय करोनिया.
तर या ठिकाणी राजसूय यज्ञ सिद्धीला नेला श्रीकृष्ण परमात्मानं, त्यांच्या हातून ते राजसूय यज्ञ केला आणि पूर्वजाची यमपुरीतून त्या ठिकाणी सुटका करून सनी चांगल्या पद्धतीने स्थापना झाली, हे कार्य सगळं केलं. परंतु याच्यानंतर बी जो पुन्हा अश्वमेध यज्ञ केला आणि अर्जुन त्या घोड्याच्या पाठीमागे, त्याच्यामध्ये असंख्य त्या ठिकाणी अर्जुनाला विघ्न आली, त्या ठिकाणी हरण्या हरण्या माग सरकायची पाळी आली अर्जुनाचा, पण खोटा व्हायची वेळ आली. अशा ठिकाणी सुद्धा श्रीकृष्ण परमात्मानं सहाय्य करून तो अश्वमेध यज्ञ सुद्धा सिद्धीला नेला. एवढं सख्यत्वामुळे तो ईश्वरानं त्याचे सर्व विघ्न त्याचे संकट नाहीसे केले. म्हणजे
पुत्र कलत्र मारिले नाना संबोधिले मोह ममते वेगळे केले तया पांडवा कारणी.
मग त्या ठिकाणी सर्व काही शेवटी सत्याचा जय केला, पांडवाचं रक्षण केलं, दुष्टाचा संहार केला आणि पांडवाचं रक्षण केलं. पुत्र कलत्र सर्व मारले. मारल्याच्या नंतर त्या अर्जुनाला काही मोह झाला की बाबा हे आम्ही आप्तवर्ग मेले, याच्यामधून तो काही शोका काकुल झाले होते पाची पांडव, याचा मोह हरण केला, त्याला बोध केला. एवढं कार्य श्रीकृष्ण परमात्मानं त्या सख्यत्व भक्तीमुळं देव सखा झाल्यामुळं एवढं सर्व सिद्धीला नेले म्हणजे कार्य द्यायचे.
लक्षाद्वारी जळता वाचविता झाला जगत पिता. वनवासी असता पंडू सुता ऋषी सानिध्य रात्री तृप्त केली.
लाखाचं घर तयार केलं होतं, लाक लाखानं कापूर लाकर मिसळून, आणि त्याच्यामध्ये कपट रीतीनं कौरवायनं पांडवायला त्या ठिकाणी राहायला ठेवलं होतं नेऊन, आणि रात्रीला त्या अग्न लावला आणि त्या लाक्षा घरामधून श्रीकृष्ण परमात्मानं त्या सर्व पांडवाचं रक्षण केलं.
माध्यम
एवढं सर्व कार्य सखेत्व भक्तीमुळे सिद्धीला गेले म्हणे.
सख्यत्व ईश्वराशी करावे तेने मोक्षाते पावावे. आठवे लक्षण भक्तीचे स्वभावे निरोपिले गा तुझ प्रतिया.
मग ही आठवी सखेत्व भक्ती, नऊ भक्ती, नवविधा भक्तीपैकी सखेत्व भक्ती आठव्या नंबरची भक्ती. सखेत्व कराव तर कोणासंग कराव, तर ईश्वरासोबत सखेत्व कराव, तर त्याने काय होते, तर हा शेवटी आपलं रक्षण तर होईल, आपलं धर्माचं रक्षण होईल, पण जीव शेवटी मोक्षाला जाईल, असं सखेत्व भक्तीचं लक्षण आहे म्हणून.
नवे भक्ती ते आत्मनिवेदन ती असे गा परम कठीण. आत्मनिवेदना परते साधन जगी दुसरे थोर नाही.
मग आता नवव्या नंबरची जी भक्ती आहे तिचं नाव आहे आत्मनिवेदन. आणि आत्मनिवेदन भक्ती हे सर्व फार कठीण आहे म्हणजे हे सरासरी कोण लाखात हजारात एखादा विरळा कोणी महापुरुषच करू शकते आत्मनिवेदन भक्ती, फार कठीण आहे म्हणजे या आचरण या भक्तीचं. तर ते कसे आहे आत्मनिवेदन भक्ती हे सद्गुरु शिष्याला सांगू लागले.
बळी राजा महाथोरे आत्मनिवेदन परमचतुर वस केला सर्वेश्वर द्वारपाळ करुणी ठेविले.
आणि हे आत्मनिवेदन भक्तीचं आचरण बळीला घडलं. तो बळीराजा होता, त्यानं नव्याण्णव यज्ञ केले आणि शेवटी शंभरव्या यज्ञाला त्याला इंद्रपदाची प्राप्ती होत होती. परमेश्वराचे यज्ञ करता करता वामन अवतार आला कुज रूप धरून आणि बळीला साडेतीन पांट भूमी मागितली, साडेतीन टांग भूमी मागितली. आता अर्ध स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये तीन पग भूमी झाली, अर्ध पग पाद होतं ते कुठे ठेवा, तर ते म्हणला ठेवा आमच्या मस्तकावर. म्हणला बळी स्वतःचा देह समर्पित केला प्रभूचरणी राजा बळीनं आणि त्याला पाताळात घातला, परंतु देवाचा पाय मात्र घट्ट धरला त्या बळीनं, ते सोडलाच नाही.
सोडलाच नाही
शेवटी त्या देवाला त्या ठिकाणी आपला देह समर्पित केला, हे आत्मनिवेदन भक्ती म्हणावं याला.
द्वारपाळ.
आणि देवाला द्वारपाळ होऊन त्याच्या ठिकाणी राहावं लागलं, हे आत्मनिवेदन भक्तीचं लक्षण आहे म्हणजे.
आत्मनिवेदनाचे महिमाने साध्य झाले बळी कारण म्हणून आज रामभर होऊन बैसला सप्त पाताळी.
मग आता आत्मनिवेदनाचं जे आचरण आहे हे बळीला साध्य झालं आणि आत्मनिवेदन भक्ती बळीनं साध्य केली, म्हणून अमर होऊन त्या पाताळाच्या ठिकाणी बळी राहिला आणि द्वारपाळ होऊन त्या ठिकाणी देवाला राहावं लागलं म्हणून.
आत्मयासे अर्पावे सकळ समृद्धी सहज स्वभावे मग अहंकृती जावे सहज होय निवेदन.
मग आता त्या ठिकाणी काय आहे आत्मनिवेदन म्हणजे याचा अर्थ काय होते बाबा, आत्मा हा सकळ परमेश्वराचे अर्पण केला आपण, मग देहामध्ये जे काय आपल्या जे काय देहाची उर्मी आहे, देहभाव आहे, जे काय संकल्प विकल्पाचे सर्व संपूर्ण देवा देहेच अर्पण केल्याच्या नंतर बाकी उर्मी काय शिल्लक उरणार आहे. म्हणून मग सहजच त्याला आत्म निवेदन हे त्याला प्राप्त होईल म्हणजे भक्ती.
देह अर्पिता तात्काळे मोक्ष होय प्रांजळ वासनेची तळमळ निशेष जेते विरागिया.
मग आता देह अर्पिल्याच्या नंतर मोक्ष तात्काळ होते. वासनेची तळमळ विशेषच म्हणजे सहजच विरून जिरून गेली म्हणजे. आता देहासोबतच सगळ्या काही वासना, आता देहच नसेल तर वासना काला राहतील, मग त्या वासना सहजच जातील म्हणजे.
नवविधा भक्तीचा प्रसादे आत्मनिवेदनाची शोधिला सुध. नवविध भक्तीचा प्रसादे आत्मनिवेदन शोधिला सुध. कनक किशी कनक किशी अंती प्रसिद्ध आत्मनिवेदन जाना.
मग आता या ठिकाणी नविधा भक्तीचा प्रकार सांगितला, नऊ प्रकारची भक्ती सांगितली. त्याच्यामधल्या नवी भक्ती जी आहे ते आत्मनिवेदन, या आत्मनिवेदन भक्तीचा प्रकार सांगितला की जसं म्हणले सर्वांमध्ये श्रेष्ठ धातूमध्ये काय असेल तर सुवर्ण श्रेष्ठ आहे, तसं नवीन भक्तीमध्ये हे नव आत्मनिवेदन भक्ती श्रेष्ठ आहे असं सद्गुरु शिष्याला सांगू लागले.
नवविधा भक्तीचे भूषण ते जाना आत्मनिवेदन. या वाचून तका करीती साधन ते व्यर्थ जीव जाणावा.
माझा या ठिकाणी नविधा भक्तीचे भूषण आहे. सर्वांमध्ये सर्व काय आहे तर की जसं की आपण वस्त्र अलंकार आदी भूषण हिरे माणिक मोती ज्यावेळेस घालतो त्याच्यामध्ये अलंकारामध्ये सुवर्ण जसं धातूमध्ये श्रेष्ठ आहे तसं एक प्रकारचं एक भूषण आहे. म्हणजे हे आलोलिक आहे सांगण्यास कारण की इथं सद्गुरू हा अट्टाहास करतात वा नविधा भक्ती सर्वांमध्ये आलोलिक सर्वश्रेष्ठ आहे म्हणजे.
नाना योग यागाचे साकडे आत्मनिवेदना पुढे होती वेडे. या वाचून उदाहरण घडे नाना उपाय करिता.
माझा याच्या ठिकाणी नाना प्रकारचे योग यज्ञ केले, नाना प्रकारचे साधन केले तरी ते सर्व काही याच्या पुढे हे व्यर्थ आहेत म्हणजे. आणि आत्मनिवेदन सर्वश्रेष्ठ आहे, स्वार्थ आहे म्हणजे काय याचा अर्थ तर आपले देह आहे तो देहच सर्वस्वी समर्पित केला, मग आता त्याच्यातला अहंभाव राहिला नाही, त्याच्यातली वासना राहिली नाही, काय राहिलं नाही, मग त्याच्यामध्ये तो सर्वस्वी अर्पण केल्याच्या नंतर एवढं श्रेष्ठ दुसरं काय आहे की देवाला आपण एखादी ध्यान करायला गेलं तर आपलं मन एकीकडे पळते, वासना एकीकडे पळते, देहाला स्पर्श ज्ञान इंद्रियात कर्मेंद्रियात हा सर्वाचा एक उत्कृष्ट आहे, हे सर्व चौचौकडे ओढतो. त्याच्यामुळे आपण देवापासून एक एक पूर्ण लक्ष होत नाही. मग आत्मनिवेदन भक्तीचं लक्षण काय तर देहा संपूर्ण देह आत्मासहित समर्पित केला परमेश्वराच्या ठाई, तर आपलं काय राहिलं मग आता काहीच राहिलं नाही. म्हणून ही भक्ती श्रेष्ठ सांगितलेली आहे.
आत्मनिवेदना परते साधन जगी थोर दिशे नान्य. नाना तपादी शोधन केली या वस्तू प्राप्त नोहे.
आत्मनिवेदना वाचून दुसरं जगामध्ये साधन कोणतं श्रेष्ठ नाही. नाना प्रकारचे जप तप सर्व काही साधने केले तरी त्याच्याही पुढे जाऊन आत्मनिवेदन जे करील तर सर्व साधनापेक्षा साधन श्रेष्ठ आहे असे या ठिकाणी सद्गुरू सांगत आहे.
सकळ साधनाचे मुळे ते आत्मनिवेदन केवळ, हे होय जयासी प्रांजळ तो तारी भूतासी.
सर्व सर्व साधनाचं मूळ, सर्व साधनाचं मूळ तर काय असेल तर केवळ आत्मनिवेदन आहे. म्हणजे सर्व साधनाचं मूळ आहे ते आत्मनिवेदन आहे. म्हणून हे साधन जर घडलं तर खरोखरच मनुष्याला याच देही याच डोळा मग पाहे मोक्षाचा सोहळा हे मनी प्रमाण त्याला सर्व काही प्राप्त होते. म्हणजे
त्यासी नोहे भवभये निशंक विचरे निर्भये, नाना योगाचा समुदाय वासनसे तयासी.
मग आता असं आत्मनिवेदन भक्ती करणाऱ्याला आत्मनिवेदन भक्तीचं आचरण जो आचरण करतो आचरतो त्याला कशाच प्रकारचं भय किंवा बाधा भवभय काहीच नाही म्हणजे त्याला.
म्हणावे आत्मनिवेदन परम सोपासे घन, आचरतासे कठीण खडगधारी कारणी.
आता आत्मनिवेदन म्हणायला काय आहे, एका क्षणामध्ये अर्धपलामध्ये म्हणू शकते आत्मनिवेदन झालं. परंतु आत्मनिवेदन म्हणायला सोपं जरी असलं आचरण मात्र परम कठीण आहे म्हणजे त्याचं भक्ती.
तलवार तलवार तलवारची धार आहे.
जसं की म्हणजे खडग्याची धार तलवारीच्या धारावर चालल्यासारखं आहे म्हणजे त्याला तरच आत्मनिवेदन म्हणायचे त्याला, नाहीतर मग त्याचं आचरण नसेल तर उगाच कसं म्हणावं आत्मनिवेदन जमत नाही म्हणजे.
धन्य धन्य राजा बळे जेने द्वारपाल केला वनमाळे, आत्मनिवेदनाची नवाळे प्राप्त झाली त्या कारणी.
धन्य धन्य ते राजा बळी म्हणजे. आणि आत्मनिवेदन आत्मनिवेदन भक्तीची नवाळी खरोखर त्यानं प्राप्त केली. आणि तो वनमाळी म्हणजे प्रत्यक्ष त्या ठिकाणी विष्णू परमात्मा त्या देवाचा बळीचा दास होऊन म्हणजे प्रत्यक्ष द्वारपाळ होऊन त्या ठिकाणी राहिला, एवढं प्राप्त केलं म्हणजे त्या बळीने.
ऐसे नवविधा भक्ती आचरली पाहिजे येता प्रीती, मोक्षे श्रेयची संपत्ती प्राप्त होय अनायासे.
मग अशा प्रकारानं नविधा भक्तीचं आचरण केलं पाहिजे. मग हे मोक्षश्रीची भक्ती श्रीची जे संपत्ती आहे म्हणजे मोक्ष देणाऱ्या देवीची देवी म्हणा देव म्हणा त्या देवाचं मोक्षाच्या धनी म्हणा त्याला प्राप्त करणारा जो ते देणारा जो ईश्वर आहे तो प्राप्त होते ते या सर्व भक्तीतून होते म्हणजे.
हे नवविधा भांडारे केवळ मोक्ष मुक्तीचे घर, श्रद्धापूर्वक साचारे ग्रहण केले पाहिजे.
आणि नऊ नऊ प्रकारच्या विविध भक्तीचं नऊ भांडार आहे. या श्रद्धापूर्वक याचं श्रवण करावं आणि श्रवण करून त्याचं मनन करावं, स्मरण करावं आणि आपला त्याच्याप्रमाणे आपण आचरण करावं. हे तर याने काय होते तर त्या निज मोक्षीचं मोक्षाचं जे घर आहे ते सर्व आपल्याला प्राप्त होते म्हणजे. आणि याच्याशिवाय दुसरं साधन कोणतं श्रेष्ठ नाही म्हणजे.
माझे करिता अनन्य भजन मी सर्व भक्ताधीन, जात गोत ज्ञाते पण न विचारी मी कदा.
मग आता या ठिकाणी नविधा भक्तीचं एक वेगळा वेगळं आचरण सांगितलंय, परंतु परमेश्वराचा अनन्य रूपानं जर नाम स्मरण चिंतन भजन पूजन केलं, भजन नाम स्मरण केलं तर मी म्हणले त्या भक्ताला प्रसन्न होतो आणि अनुकूल होतो त्याला त्या नामस्मरणाच्या कारणे करून, असं सद्गुरू या ठिकाणी सांगू लागले.
ज्ञान मार्गाचे कापडे भक्ती समुद्री घातले उडे, नविदा भक्तीची लाभ जोडे मोक्षे मार्गाचा.
मग आता आपण काय करायचं तर ज्ञानाचं एक सांगड बांधायची, ज्ञानाची सांगड घेऊन आपण काय करायचं त्या भक्ती समुद्रामध्ये उडी मारायची आणि नामाचं साध नामाची सांगड बांधायची आणि या भक्ती समुद्रामध्ये काय करायचं तर उडी मारायची म्हणजे तर काय होईल तर हा भवसागर आहे तो तरून जाईल म्हणजे आत्मा.
या वेगळीचे पूर्ण भक्ती ते मी सांगेन तुझ प्रते, सावध होऊन याच ते सार शोधावा भक्तीचा.
आता या नविधा भक्तीच्या वेगळी भक्ती आहेत, भक्तीचे प्रकार दुसरे आहेत म्हणजे ते बी तुला सांगतो म्हणजे, परंतु म्हणजे याच्यामधलं तू आपल्या कामाचं घे म्हणजे सार आहे ते घे, आसार आहे ते त्याचा त्याग कर बाबा म्हणजे.
जिचेने उद्धव निवाला ब्रह्मपदा ते पावला, श्रीकृष्ण कृपा करिता झाला भक्ती पूर्ण उपदेशाची.
ज्या भक्तीनं उद्धवाची शांती झाली, उद्धव संपूर्ण मोक्षपदाला पावला, उद्धवानं जे केली भक्ती ते त्या भक्तीच्या योगे करून उद्धव एक तर त्याच्या मनामध्ये जे काही शंका कुशंकाचं काहूर उठलं होतं ते नाहीसं झालं आणि शेवटी मोक्षपदाला गेला. ते सांगतो तुला ऐक म्हणे.
ज्याचे वंदिता चरण रसे पवित्र होती सहज, ऐसे ब्रह्मतेज पुंज नाही तरी चांडाळ मानावे.
माझा ज्याचं व तेज वर्णन करता ब्रह्मपूजे तेज म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराचा स्वरूप असं त्याचं भक्तीचा त्याचं पुण्याचं तेज नाही राहते नाही तरी येरी मग त्याला चांडाळच म्हणावं म्हणजे याचा जर काही साधन साधनाचा व्यतिरिक्त जर काही करत असेल तर.
अनामिक आणि ब्राह्मण जाती भेद पाहता जाण, आत्मरूप ते समसमान भेद कोठे दिसेना.
आता या ठिकाणी ब्राह्मण असो, आता ब्राह्मण आहे वंशाचा, परंतु तो अनामिक आहे. अनामिक याचा अर्थ की नाम घेत नाही परमेश्वराचं, जे परमेश्वराचं नाम स्मरण करत नाही त्याला अनामिक म्हणावं. अनामिक हेच आत्यंज आहे आणि ब्राह्मण असला तरी ते आत्यंजाप्रमाणे आहे. जर नामदेवाचं जर परमेश्वराचं स्मरण करत नसेल तर तो ब्राह्मण जरी असला जातीनं तरी तो अनामिक असेल तर आत्यंजच आहे म्हणजे.
जेवी दहाग्नी आणि दिवा दुभाषे तेज वैभवा निज तेज समान भावा तेची समता आत्म्याची.
माझा त्या ठिकाणी ज्ञान अग्नी आहे आणि दिवा आहे किंवा अग्नीचा तेज आहे समजा, त्याच्यामध्ये समसमान आहे, तसा भाव पाहिजे आपला. आपण दिव्यासारखा किंवा अग्नी आणि दिवा काही दोन नाही, दोन्ही अग्नीचं स्वरूप आहे. तसं त्या ठिकाणी भक् नविधा प्रकारची भक्ती आणि ह्याचे ज्ञान अग्नी आणि असणारं याचं भजन आणि असे सांगितलेले याचं आचरण, या सर्वाचा समुच्चय याच्यामध्ये जर सर्व काही आचरण असेल तर ते पावन होते म्हणजे ते जीव.
जो कोणाचे चित्तहारी अथवा दास दातृत्व करी दोघांमध्ये निर्धारी आत्मा एकची.
काही असू ते आत्माचा दोघांमध्ये एकच आहे म्हणजे की आता सांगितल्याप्रमाणे की बाबा एखादे कोणाचं धन हरण करते, चोर आहे हा, किंवा एखादा देवा साधू संत आहे समजा कोणाचा परोपकार करते कोणावर, परंतु दोघाच्या मधला काय आत्मा वेगळा आहे का नामस्मरण करणाऱ्याच्या मधला आणि कोणाचं काही चोरते त्याच्या, जसं की म्हणजे दिवा ही पोळतेच आणि अग्नीचा इंगोळ बी पोळतेच, म्हणजे दोन्ही ते अग्नी आहे, त्याप्रमाणे ह्या दोन्ही ते आत्मा आहे म्हणे. याच्यामध्ये पापी असो अथवा पुण्य असो कोणी असो त्याच्यामध्ये दोन्ही ते आत्मा समान आहे म्हणे. बर, उर्वरित राहिला भाग उद्याच्याला होईल. तोपर्यंत आनंद देवदत्त सद्गुरु
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश
उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद गरजती.
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ
देव जीवातारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार पराहुन पर मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड गाव जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
विलाकारे. जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा
आबाळे केवळ. साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अत्रि अनुसया
की जय. माई की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज जगमित्र बाबा की जय.
महाराज की
दत्तात्रय महाराज की जय. देवा दत्ता देता
देवा देता देता.
देवा दत्ता देता देवा दत्ता.